नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघू शकतात हा ब्लाऊज पीस आहे, याच्यावर आपल्याला कटिंग करायची आणि 40 छातीचा हा ब्लाऊज आहे. मी तुम्हाला याची कटिंग पण दाखवली अगोदर. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपण बाही कटिंग करून घेऊ. म्हणजे हा जो रिकामा भाग आहे याच्यामध्ये बाही कटिंग करू. बाही कटिंग करायच्या अगोदर मला असं वाटतं का अगोदर आपण हा भाग अगोदर कट करू, कारण इथं प्रॉब्लेम नको यायला. आता एकदम बरोबर जो सेंटर आहे आपण तो सेंटर आधी काढून घ्यायचा आहे. इथं कुठेही कपडा मुडपणार नाही याची आपण काळजी घ्यायची. आता काय करायचं आहे आपल्याला, आता हा जो एकावर एक जो भाग आहे तो आपल्याला इथं ठेवून घ्यायचा आहे. आता आपण अगोदर पाठीचा भाग कट करू. तर मी गळा ज्यावेळेस आपल्याला जोडायचा आहे मी त्याच वेळेला गळा जोडणार आणि कटिंग पण करणार. आता मी अगोदर पाठीचा भाग हा पूर्ण कट करून घेते. थोडंसं आपण बाहेरून कटिंग करायची, कारण परत काही प्रॉब्लेम नको, कारण आपला डिझाईनचा गळा आहे. हा झाला आपला पाठीचा भाग एकदम परफेक्ट असा. आता मी डबल फोल्डमध्ये कपडा केलाय आणि नंतर मग आपण याची बाही कटिंग करू. आता अगोदर आपल्याला स्टिच करताना बाहीला अगोदर जॉईंट द्यायचा आहे, त्याच्यानंतर मग आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता आपण काय करूया, समोरचा भाग आपला कटिंग करायचा राहिला. आता एक साईडचा काट आपला टोटल आहे तसाच राहिला आहे, तर हा भाग आपण डबल करून घेऊ. आपण याच्यातला काट बाजूला करू, बाजूला करू म्हणजे लगेच कट नाही करायचा, एका साईडला करून घेऊ. आता त्याच्यानंतर आपण काय करायचंय, हा भाग आपण इथं ठेवून घेऊया. हा भाग अगोदर आपण ठेवून घेतलाय. आता जसं ॲडजस्ट होईल त्यानुसारच आपल्याला करायचं आहे. बघूयात आपण जिथं ॲडजस्ट होईल तिथं आपण ठेवून घेऊ. आता याच्यामध्ये उंचीचा प्रॉब्लेम येतोय, अगोदर आपण इथं ठेवून घेऊ. हा भाग पाहू शकतात. अगोदर आपण याची कटिंग करू, कारण ज्यावेळेस आपण समोरचा भाग कट करायचा आहे तर त्याला आपल्याला जॉईंट द्यायची गरज जरी पडली तर जॉईंट देऊ, कारण मग तो जॉईंट पूर्ण आपल्या फिटिंगमध्ये जाईल. अशा हिशोबानेच आपण त्याची कटिंग करू.
तर मी तुम्हाला ते पण सांगते का जॉईंट पण आपला कसा आला पाहिजे किंवा कोणत्या साईडने जॉईंट आला पाहिजे, कारण ह्या भागात जो मी कटिंग करते याला तर आपल्याला जॉईंट देता यायचं नाही किंवा ते व्यवस्थित दिसणार पण नाही. तर आपण जॉईंट कुठं देऊ शकतो याच्यामध्ये, कारण हा पूर्ण जे आपण एक्स्ट्रा कपडा घेतला आहे हा पूर्ण आपला याच्यामध्ये जाऊ शकतो. पण हा एकदम परफेक्ट असं बसलं आहे, पाहू शकतात. तर आपल्याला जॉईंट द्यायची पण गरज नाही, एकदम कट टू कट पूर्ण कपडा बसला आहे. आपण आता याची कटिंग करू. जरी ह्या साईडला कपडा कमी असता तर इकडून जॉईंट जरी दिला असता तरी पण आपल्याला मग ही बाजू पूर्ण फिटिंगमध्ये जाते. तर इकडच्या बाजूने आपण जॉईंट देऊ शकतो. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करा आणि याच्यातून तुम्हाला काय शिकायला भेटलं ते पण कमेंट करा. एक एक छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण शिकलो तर आपला ब्लाऊज हा परफेक्ट होऊन जातो. आपले दोन चॅनल आहेत, मी हर एक व्हिडिओच्या खाली लिंक देते मी, तर त्या लिंकवर जाऊन क्लिक करा. क्लिक करा म्हणजे तुम्हाला येणारा हर एक नोटिफिकेशन येईल. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.